नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईफ ऑफ उत्कृष्टी या चॅनलमध्ये. आजच्या ब्लॉगची सुरुवात मी या लुप्त होत चाललेल्या दृश्याने करत आहे. हे सगळं बघून मन अगदी प्रसन्न होऊन जातं. आज रविवार असल्यामुळे आपलं वेळापत्रक नेहमीच्या टाईमटेबलपेक्षा एक तासाने उशिराच चालत असतो. रविवार असो की कोणताही वार असो, कामं तर आपली सारखीच असतात, फक्त एक टिफिन कमी झालेला असतो. रविवारी आपल्याला सगळी पेंडिंग असलेली कामं पूर्ण करून घ्यावी लागतात. त्याच्यातलंच एक काम असं होतं की आज मला माझ्या रिलेटिव्हकडे जायचं होतं. त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे त्यांना पाहायला जायचं होतं. मग रविवारशिवाय आपल्याला दुसरा वार तर काही शक्य होत नाही, त्यामुळे रविवारी जाण्याचा मी निर्णय घेतला. त्यामुळे आज जेवणामध्ये फक्त सिंपल हरभऱ्याची भाजी बनवून घेतली. हरभऱ्याची ओली भाजी मला खूपच आवडते आणि त्यामध्ये थोडंसं जास्त प्रमाणात लसूण टाकले तर ती अजूनच टेस्टी लागते. अगदी सिंपल पद्धतीने मी भाजी बनवलेली आहे. हिरव्या मिरच्या आणि लसूण यांची पेस्ट करून टाकली आणि भाजी झाल्यानंतर शेवटी थोडंसं अर्धा चम्मच त्याच्यात तेल टाकते. एकदम छान लागते भाजी. लगेचच मी पोळ्याही लाटून घेतल्या. जेवण आटोपल्यानंतर मी भांडे घासून घेतले. भांडे घासण्याआधीच मी वॉशिंग मशीनला कपडे लावून दिलेले होते. भांडे घासून झाल्यानंतर कपडेही धुतले गेलेले, ते वाळू टाकून घेते.
ज्या रिलेटिव्हची तब्येत बिघडलेली होती ते माझ्या ताईचे आणि माझे कॉमन रिलेटिव्ह होते, त्यामुळे ताई आणि आम्ही सोबतच तिथे जाणार होतो. त्यामुळे मी ताईला घरीच बोलवून घेतलं. सांगायला तर ती माझी मामी बहीण आहे, पण काही नाते असे असतात ना की ती रक्तापेक्षाही जवळची असतात. तसंच काहीसं ताईचं आणि माझं नातं आहे. ज्याच्याजवळ मनातील भाव व्यक्त करताना आपल्याला कोणताच संकोच वाटत नाही, तसं मनमोकळेपणाने बोलण्याचं हक्काचं स्थान आहे. मोठी बहीण एका आईचं रूप असतं सांगतात ना, तशीच ती माझ्यासाठी आहे. नेहमी सगळ्या गोष्टी सांभाळून घेणारी. चला असो, ताईचं कौतुक काही शब्दात मांडता येणार नाही. प्रत्येक सुखदुःखात धावून येणारी अशी ती माझी ताई आहे. रिलेटिव्हकडे जाऊन आल्यानंतर उत्कर्ष आणि ताईंचा असा खेळ चालू आहे. सांगतात ना, मावशीच मुलांना लाडवून ठेवते, ते काही खोटं नाही. सांगायला एकाच गावात राहत असलो तरी पण महिना 2 महिन्यानंतर काही कामानिमित्त आमची भेट होत असते. त्यामुळे मी ताईला माझ्याजवळच आज थांबवून घेतलं. जेवण करून जा असं सांगितलं. संध्याकाळची दिवाबत्ती करून घेतली आणि नंतर स्वयंपाकाच्या तयारीला लागलो. रविवार म्हटल्यावर मस्त नॉनव्हेजची पार्टी केली. आज सगळं आयतं खायला भेटलं बरं का. सृष्टीला ताईच्या हातच्या पोळ्या खूप आवडतात, त्यामुळे ताईने मला काही पोळ्या बनवू दिल्या नाही. म्हणे मी आलीच आहे तर आता मीच पोळ्या बनवून देते. ताई म्हणजे सुगरण, त्यामुळे भाजी बनवण्याची रिस्क ही मी घेतली नाही. भाजी ही ताईनेच मस्त झणझणीत बनवली. इथे आमचे सर मला चिडवत होते, तुला आयतं खायचं होतं म्हणून तू ताईला इथे थांबवलंस. त्यामुळे ताईलाही हसू येत होतं.
इथे आमच्या सरांचं आणि जिजूंचं ताट वाढून घेतलं. जेवण झाल्यानंतर ताई आणि जिजू परतीच्या मार्गाला लागले. जिजूंनी हा सगळा वानोळा आणलेला होता आणि पेढेही आणलेले होते, पण हे शूट घेण्याआधीच अर्धे पोरांच्या पोटामध्ये चालले गेले होते. ताई गेल्यानंतर बाकीचं राहिलेलं मी आवरून घेतलं. एकाच गावात राहिल्याने फायदे तर अनेक होतात, पण नुकसान असं होतं की ते कधीच मुक्कामाला थांबत नाही.